ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत श्रीपाद श्रीवल्लभांच्या कथा. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो. आज आपण श्रीपाद पिठापुरात असताना ज्यांना आजोबांच्या ठिकाणी मानत असत अशा तीन श्रेष्ठ आणि पुण्यवान पुरुषांबद्दल थोडीशी माहिती घेऊया. श्रीपादांचे आजोबा सत्यऋषीश्वर किंवा बापन्नार्य हे सूर्याची आणि अग्नीची उपासना करीत. वेदमंत्राच्या पठनाने ते अग्नी निर्माण करीत. प्रज्वलित झालेल्या अग्निकुंडात स्वतः उतरून आहुती घालीत. बापन्नार्य हे पूर्वीचे कृतयुगातले लाभाद महर्षी. लाभ हा गणेशाचा मुलगा, त्यांचा ते अवतार होते. द्वापारयुगात तेच नंद महाराज म्हणून पृथ्वीवर आले आणि कलियुगात श्रीपादांचे आजोबा झाले. श्रीपाद जास्त वेळ आजोबांकडेच राहत. एकदा श्रीपाद कालाग्निक्षमन दत्ताची आराधना करत होते. तेव्हा आजोबा म्हणाले, तू दत्त आहेस का दत्त उपासक? तेव्हा श्रीपाद म्हणाले, मी दोन्ही आहे. मी जो संकल्प करतो तेच मी होतो. आजोबा, तुम्ही आणि मी एकच आहोत. तुमची संन्यास घ्यायची इच्छा आहे, पण ह्या जन्मात किंवा पुढच्या जन्मी तुम्ही संन्यास घ्यावा हा माझा संकल्प नाही. पण पुढच्या जन्मात मी मात्र संन्यास घेईन. तेव्हा तुमच्यासारख्याच रूपाने अवतार घेऊन तुमची कर्मबंधनातून सुटका करीन. असे म्हणून श्रीपादांनी आजोबांच्या भ्रूमध्यात स्पर्श केला. तर तेव्हा त्यांना हिमालयात निश्चल तप करणाऱ्या बाबाजींचे दर्शन झाले. काही वेळानंतर बाबाजी प्रयागला त्रिवेणी संगमात स्नान करत असलेले दिसले. त्यानंतर श्रीपाद श्रीवल्लभांचे रूप दिसले आणि ते स्वरूप कुकुटेश्वर मंदिरातल्या स्वयंभू दत्तात विलीन झाले. त्यातून एक अवधूत निघाले. त्या अवधूतांना सुमती महाराणी भिक्षा घालीत आहे असे दिसले. नंतर त्या अवधूताने बालरूप घेऊन सुमती महाराणीच्या मांडीवर तान्या बाळाच्या रूपात झोपलेले बापन्नार यांनी पाहिले. मातेच्या मांडीवरचा तो बाळ पाहता पाहता सोळा वर्षाच्या मुलात रूपांतरित झाला. त्या युवकाने त्यांच्याकडे दृष्टी टाकून हुबेहूब बापन्नार्यांसारखेच रूप घेतले. ती मूर्ती संन्याशाची होती. दोन नद्यांच्या संगमावर स्नान करून आपल्या शिष्यांसह ताठ मानेने तो संन्यासी चालू लागला.
त्यानंतर त्या संन्यासाने बापन्नार्यांकडे वळून पाहिले आणि म्हटले, हे गंधर्वपूर आणि मी नृसिंह सरस्वती. नंतर काही क्षणातच आपले वस्त्र नदीवर पसरले आणि त्यावर बसून ते श्रीशैल्याला गेले. तेथील कर्दळी वनातील महापुरुषांनी आणि तपस्व्यांनी त्यांची पूजा केली. नंतर अनेक शतके तप करून ते कोपिनधारी वृद्धाच्या रूपात बाहेर पडले. तीच तेजस्वी नजर बापन्नार्यांवर रोखून धरत ते म्हणाले, या माझ्या रूपाला स्वामी समर्थ म्हणतात. थोड्या वेळातच त्यांनी प्राणत्याग केला. त्यांची प्राणशक्ती वटवृक्षात विलीन झाली आणि त्यांचा दिव्यात्मा श्रीशैल्यावरील मल्लिकार्जुनाच्या शिवलिंगात विलीन झाला. त्या शिवलिंगातून गंभीर स्वरात आवाज आला, बापन्नार्या, तू धन्य आहेस. त्रिमूर्ती स्वरूप असणारा मी श्रीपाद श्रीवल्लभ, नृसिंह सरस्वती आणि स्वामी समर्थ तुला अनुग्रहित करीत आहे. बापन्नार्य भानावर आले तर समोर निरागस चेहऱ्याचा हसरा तीन वर्षांचा श्रीपाद त्यांना दिसला. बापन्नार्यांना श्रीपादांचे असे दिव्य अनुभव नेहमीच येत असत. श्रीपादांच्या मातेने अवधूत रूपातील श्रीपादांना जेव्हा नमस्कार केला होता तेव्हा श्रीपाद म्हणाले होते, आईने मुलाच्या पाया पडल्याने मुलाचे आयुष्य कमी होते, तेव्हा माझे आयुष्य फक्त सोळा वर्षांचे राहील. पण बापन्नार्य म्हणाले होते, सुमती पाया पडली ती अवधूतांच्या, तेव्हा ते तिचा मुलगा नव्हते, त्यामुळे त्यांचे आयुष्य कमी होणार नाही. तेव्हा श्रीपाद बापन्नार्यांना म्हणाले की आपले दोघांचेही म्हणणे खोटे होणार नाही असे मी करेन. सोळा वर्षेपर्यंत तुमच्याजवळ राहीन, मग जगाच्या उद्धारासाठी घर सोडून निघून जाईन. मी चिरंजीव असावे अशी तुमची इच्छा पूर्ण व्हावी म्हणून हा देह फक्त गुप्त करेन आणि पुढील अवतार घेऊन पण श्रीपाद श्रीवल्लभ हे रूप कायम भक्तांवर कृपा करीत राहील. अशी ही दिव्य विभूती श्रीपाद श्रीवल्लभांचे आजोबा बापन्नार्य किंवा सत्यऋषीश्वर. त्यांचा भाव पाहून तो परमात्मा भावविभोर होऊन वारंवार ह्या पृथ्वीवर येऊन आपल्या लालनपालनाचा आनंद त्यांना देत राहिला. पिठिकापुरात श्रीपादांचे आणखी दोन आजोबा होते, एक नरसिंहवर्मा आणि दुसरे व्यंकटप्पय्या श्रेष्ठी. श्रीपाद म्हणत, आजोबा, माझ्या ह्या अवताराला तुम्ही व्यंकटप्पय्या श्रेष्ठी आणि नरसिंहवर्मा कारण आहात. हेच नरसिंहवर्मा पुढे छत्रपती शिवाजी महाराजांच्या रूपाने महाराष्ट्रात अवतार घेऊन हिंदवी स्वराज्य स्थापन करतील असे भविष्यही एकदा श्रीपादांनी वर्तवले होते. नरसिंहवर्मा हे खूप मोठे शेतकरी होते.
त्यांच्याकडे अगणित भूमी होती. श्रीपादांनी कायमस्वरूपी पीठिकापुरात राहावे म्हणून वर्मांनी खूप प्रयत्न केले होते. श्रीपादांनी नरसिंहवर्मांना नृसिंहाच्या तेहतीस रूपांचे दर्शन दिले होते. तसेच एकदा त्यांच्या शेतावर गेले असताना तिथल्या आदिवासींना सांगून श्रीपादांनी लक्ष्मीह नरसिंह नरसिंहाचे प्रत्यक्ष दर्शनही वर्मांना घडवले होते. वर्मा हे नरसिंहाचे भक्त होते. त्यांच्या एका शेतात दोडक्याचे पीक अजिबात येत नसे. वेलाला फुले येत नसत, आली तरी सुकून गळून जात. एखादा दोडका लागला तर तो गळून जात असे. जेव्हा वर्मा श्रीपादांना या शेतात घेऊन गेले तेव्हा श्रीपाद म्हणाले, ह्या जमिनीत एक दत्तोपासक तप करत होता, पर म्हणून साक्षात दत्त असलेल्या माझे पाय तिला लागावेत म्हणून ही भूमाता तळमळत होती. आता दोडके चांगले येतील, आमच्याही घरी ते पाठवत जा, मला दोडक्याचे वरण खूप आवडते. त्याच शेतात वर्मांना नरसिंहाचे दर्शन झाले होते. एकदा वर्मा त्यांच्या शेतात विश्रांती घेत असताना दोन नाग आले. श्रीपादांनी त्यांना मारून दूर फेकले. मग खूप मोठ्या आकाराच्या लाल मुंग्या आल्या. त्यांनाही श्रीपादांनी मारून त्याचा एक लहानसा ढीग केला. वर्मांना जाग आल्यावर त्या मेलेल्या मुंग्या पाहून त्यांना दया आली. त्यावेळी श्रीपाद म्हणाले, राजाला त्यांच्या सेवकांचे रक्षण करावेच लागते. ह्या अद्भुत मुंग्या निर्माण करणारा एक अद्भुत जादूगार आहे. तेवढ्यात एक पांढऱ्या रंगाची मोठी कांतिमान मुंगी तिथे आली. त्या राणी मुंगीने त्या मेलेल्या मुंग्यांना एक प्रदक्षिणा घातली आणि त्या पुन्हा जिवंत झाल्या. श्रीपाद म्हणाले, त्या मुंगीला संजीवनी शक्ती प्राप्त आहे. अशा अनेक विस्मयकारक घटना या सृष्टीत क्षणोक्षणी घडत असतात. नंतर श्रीपादांनी एका नागाला कुरवाळले आणि एका नागाला आपला दिव्य पाय लावला. तेव्हा ते दोन्ही नाग जिवंत झाले. त्यांनी श्रीपादांना एक प्रदक्षिणा घालून तेही निघून गेले. अगदी बालपणीच श्रीपाद अशा अद्भुत लीला करत असत. नरसिंहवर्मांच्या घरी शिवय्या नावाचा एक सेवक होता. एकदा त्याने श्रीपादांना पाहिले आणि बरळू लागला, मी सृष्टी, स्थिती आणि लय यासाठी कारणीभूत आहे. मीच सर्व सृष्टीचे आदिमूळ आहे. ही सृष्टी माझ्यापासूनच उत्पन्न झाली आणि माझ्यामुळेच वाढणार व माझ्यातच लय पावणार. नरसिंहवर्मांना शिवय्याची दया आली. त्यांनी श्रीपादांना शिवय्याचे रक्षण करण्याची विनंती केली.
श्रीपाद शिवय्याला घेऊन स्मशानात गेले. बरोबर वर्मा होतेच. औदुंबराच्या झाडाची एक वाळलेली फांदी स्मशानात ठेवून शिवय्याच्या हातून त्याचे दहन करवले आणि शिवय्याची त्या विचित्र मनोवृत्तीतून सुटका झाली. नरसिंहवर्मांना आश्चर्य वाटले. श्रीपाद म्हणाले, त्यात आश्चर्य करण्यासारखे काय आहे? वायसपूर गावात एक पंडित माझ्या विरोधात बोलत होता. तो वारंवार म्हणे, वेदस्वरूप परमेश्वर कुठे आणि हा लहान वयाचा श्रीपाद कुठे? तो सृष्टीस्थितीकारक आहे म्हणे, तो आदिमूळ आहे म्हणे. तो पंडित मरण पावला आणि आपल्या कृत्यामुळे ब्रह्मराक्षस झाला. एका जन्मी हा शिवय्या त्या पंडिताचा अल्पऋणी होता. योगकर्माने त्या वाळलेल्या काडीचे दहन करून ब्रह्मराक्षस तत्वातून त्या पंडिताची आणि ब्रह्मराक्षसाच्या राक्षसाच्या पंजातून शिवय्याची मी सुटका केली. श्रीपादांनी ठरवले तर भौतिक काळ आणि मानसिक काळ तसेच योगकाळ आणि योगादेश यांचा समन्वय घालून हजारो वर्षानंतर घडणाऱ्या घटना ते आत्ताच घडवू शकतात. योगदशेचा निर्णयसुद्धा तेच करू शकतात. श्रीपादांना देश काल त्यांच्या इच्छेप्रमाणे बदलता येतो. श्रीपादांचे दुसरे आजोबा व्यंकटप्पय्या श्रेष्ठी हे वाणी कुटुंबाचे होते. त्यांचे गोत्र लाबाद होते. त्यांनीच अप्पलराजांना आपले एक घर दिले होते. त्यांचेही श्रीपादांवर खूप प्रेम होते. एकदा श्रेष्ठींच्या दुकानात गल्ल्यावर बसून श्रीपाद पैसे घेत होते. श्रेष्ठी माल देत होते. त्यावेळी श्रीपाद म्हणाले, आजोबा, आज बाबांना किती दक्षिणा देणार? श्रीपादांचे वडील श्रेष्ठींचे कुलपुरोहित होते. श्रेष्ठी म्हणाले, तुला जे पाहिजे ते तू घे, मला जे द्यायचे ते पण तूच दे. तेव्हा श्रीपादांनी एक गुळाचा खडा श्रेष्ठींना दिला व एक स्वतः खाल्ला आणि श्रेष्ठींना म्हणाले, मला करायची होती ती गणेश पूजा यथासांग पार पडली. आणि आपले तोंड उघडून दाखवले. त्यात श्रेष्ठींना कोणते विश्वरूप दिसले ते त्यांनाच माहीत. पण ते म्हणाले, तुला जेव्हा जेव्हा गणेश पूजा करायची असेल तेव्हा मला न विचारता हवा तेवढा गुळ नैवेद्याला घेत जा. एकदा श्रीपाद श्रेष्ठींच्या वायसपूर गावाच्या शेतावर गेले. तेव्हा श्रीपादांनी त्यांना अनघा लक्ष्मीसहित दर्शन दिले होते.
ते नयन मनोहरी दृश्य पाहून श्रेष्ठींचे देहभान हरपले होते. त्याचवेळी आंब्याच्या झाडाला लागलेले एकुलते एक फळ काढून त्यांनी श्रेष्ठींना आईच्या मायेने खाऊ घातले होते. वसंत ऋतू नसतानाही तो कच्चा आंबा श्रीपादांच्या हस्तस्पर्शाने आज्ञाकारी सेवकाप्रमाणे पिकून गोड झाला होता. त्यांचे ते प्रकाशमान रूप पाहून श्रेष्ठींनी श्रीपादांना आलिंगन दिले. त्यातून त्यांना जी आत्मानुभूती आली तिचे वर्णन शब्दात करणे शक्य नाही. त्यावेळी श्रेष्ठी श्रीपादांना म्हणाले, अरे बाळा श्रीपादा, आमच्या आर्य वैश्यकुळावर तुझी छत्रछाया सर्वदा असू दे. आमच्या सर्व गोत्रजांवर तुझा अनुग्रह असू दे. आमच्या वंशावर तुझी अशीच कृपा सदैव असू दे. श्रीपाद म्हणाले, तथास्तु तथास्तु. तुमच्या वंशात मार्कंडेय गोत्रात जन्मलेल्या सर्वांवर माझा सदोदित अभयहस्त राहील. तुमच्या वंशातील तेहतीसाव्या पिढीतल्या व्यक्तीत व्यक्तीला निमित्त करून माझ्या महासंस्थानाची निर्मिती पीठिकापुरात मीच करीन. भविष्यकाळात आर्यवंशी भारताचा राजा होईल. तो पीठिकापुराला येईल, त्याला माझा अनुग्रह प्राप्त होईल. एकदा व्यंकटप्पय्या श्रेष्ठींना पीठिकापुरातल्या एका ज्योतिषाने मृत्यूची वेळ, तिथी आणि दिवस सांगितला. त्यामुळे श्रेष्ठी चिंतित होते. त्या ज्योतिषाने अशी प्रतिज्ञा केली होती की त्याची भविष्यवाणी खोटी झाली तर तो मुंडन करून गाढवावर बसून गावभर फिरेल. अपमृत्यू टाळण्यासाठी अप्पलराजांनी कालाग्नी शमन दत्ताची पूजा करून त्याचा प्रसाद श्रेष्ठींना आणून दिला. थोड्या वेळाने सुमती महाराणी बर्जनी बर्जरी वस्त्रे परिधान करून श्रीपादांना घेऊन श्रेष्ठींकडे आली. तेवढ्यात श्रेष्ठींच्या हृदयात असह्य वेदना होऊ लागल्या. ते मोठ्याने आई म्हणून ओरडले. सुमती महाराणीने धावत जाऊन आपल्या श्रीहस्ताने श्रेष्ठींच्या हृदयाला आपला दिव्य स्पर्श केला. त्याचवेळी श्रीपाद जा असे जोरात ओरडले. तेव्हा श्रेष्ठींच्या घरचा बैल काही क्षणातच तडफडून मेला आणि श्रेष्ठी वाचले. तो ज्योतिषी धावत आला. त्याला श्रीपाद म्हणाले, मी असताना श्रेष्ठींना मृत्यूचे भय कसले? तू मुंडन करून गाढवावरून फिरायची गरज नाही आणि आता तुला पश्चाताप झाला आहे, हे खूप झाले. तुझे वडील जिवंत असताना त्यांनी श्रेष्ठींकडून कर्ज घेतले होते आणि ते परत न करताच परत केल्याबद्दल गायत्रीची खोटी शपथ घेतली होती. त्या पापामुळे त्यांना श्रेष्ठींकडे त्या कर्जफेडीसाठी बैलाचा जन्म घ्यावा लागला होता. हीन योनीत असलेल्या तुझ्या वडिलांना मी उत्तम जन्माचा प्रसाद दिला आहे. श्रेष्ठींचे अपमृत्यूचे कर्मफल बैलाकडे वळवले. तू त्या बैलाचा दाहसंस्कार करून अन्नदान कर, त्यामुळे त्यांना उत्तम गती मिळेल. ज्योतिषाने श्रीपादांची क्षमा मागून त्यांना साष्टांग नमस्कार केला आणि श्रीपादांनी सांगितल्याप्रमाणे त्या बैलावर दाहसंस्कार केला. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.